प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso ह्या मालिकेमध्ये आज यांची खूप भांडणं झालेत. बिचारा त्या युवराजला लागलाय, पण ह्यांचं काहीतरी तिसरंच सुरू आहे. आता आपण सुरुवातीला बघतोय ह्या मारेकऱ्यांनी युवराजला तिथून खाली फेकून दिलंय, पण पिंकी तिथे येते धनी धनी करत म्हणून ते पळून जातात. आता पिंकी बघते म्हणजे युवराज तिला आवाज देतो कारभारीन. आता युवराजची गाडी पण तिथेच असते, त्यामुळे पिंकीने रिक्षा तिथे थांबवली आहे. आता पिंकी युवराजला हात देते आणि तो रिक्षावाला सुद्धा हात देतो. पिंकी म्हणत असते धनी हात द्या मला, तुम्हाला काही होणार नाहीये. आता युवराजला पिंकीने काढलंय कसं बसं, पण युवराजच्या डोक्याला जबरदस्त मार लागल्यामुळे त्याला काही सुधरत नसतं. पिंकी आणि तो रिक्षावाला दोघंही जण मिळून त्याला दवाखान्यात नेताय. तर आता इकडे बापूसाहेब म्हणत असतात, जावाई बापू संपलं संपलं सगळं, अजून कोणाचा फोन पण आलेला नाहीये. धनंजय म्हणतो बापूसाहेब तुम्ही एवढं टेन्शन कशाला घेताय, होईल ना सगळं व्यवस्थित. बापूसाहेब म्हणतात पिंकी गेली आहे युवराजच्या मागं. आता त्या पिंकीने जर अडवलं सगळ्यांना, नाही तर युवराजला काही झालं तर आपला खेळ खत्म होईल. आता हा धनंजय म्हणतो अहो पिंकी उशिरा निघाली बापूसाहेब घरातून, ती कशी गाठेल युवराजला. तेवढ्यात आता या बापूसाहेबांना त्या मारेकऱ्याचा फोन आलाय. बापूसाहेब त्यांच्यावर चिडतात आधी आणि मग म्हणतात युवराजला काय झालंय, जास्ती मार नाही ना लागला, जाऊन तिथे पहा आणि मला मेसेज करा आणि मेसेज झाल्यावर ते सिम कार्ड तोडून फेकून द्या. आता ते मारेकरी म्हणतात बरं बरं, तसं खूप काही लागलं नव्हतं त्याला, पण आम्ही जाऊन बघतो. आता हा धनंजय म्हणतो बापूसाहेब तुम्ही का बरं त्यांना सांगितलं असं, पुन्हा जाऊन बघा. बापूसाहेब म्हणतात अहो युवराजच्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तर ती पिंकी कशाचं काहीच करणार नाही आपलं काम, म्हणजे सगळं संपलं म्हणून समजा. इकडे छबी पिंकीला फोन करत असते. सुशीलाबाई चिडचिड करत असतात, म्हणतात त्या पोरीला कशाला फोन करते तू, तिचं काय आलं मध्ये आता, आणि ती साडी फेकून देतात आणि म्हणतात युवराजला फोन कर. छबी चिडते आणि म्हणते आई एवढं सगळं होऊन पण तू कशी काय पिंकीला बोलत असते ग सारखी सारखी, त्या युवराज समोर तरी बोलू नको, नाही तर तो आला ना आणखीन चिडेल. आता सुशीलाबाई म्हणतात हा काही गरज नाही त्या पोरीची कड घ्यायची तुला तुला. छबी म्हणते तू ना आई इम्पॉसिबल आहे. सुशीलाबाई म्हणतात असू दे असू दे मी काय आहे ते. ते डॉल्बी म्हणत असतो मी चाललो आता दादाला शोधायला, मी काही वाट बघणार नाही. तेवढ्यात युवराज येतो, त्याच्या डोक्याला पट्टी वगैरे बांधलेली बघून घरातले सगळेच जण टेन्शनमध्ये येतात. आता बापूसाहेब येतात खाली आणि नाटकं कसे करतात बघा ना. अरे बापरे युवराज काय झालं तुम्हाला, ओ आम्ही माफी मागतो तुमची, हे सगळं आमच्यामुळेच होतंय. पिंकी म्हणते ऍक्सिडेंट झाला होता धनींचा, आता बरे आहेत ते, पण डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलंय. आता युवराज म्हणतो अरे काही नाही मी बरा आहे. आता डॉल्बी म्हणतो दादा कशाला मला घरी पाठवलंस तू, मी होतो ना तुझ्यासोबत. युवराज म्हणतो काही नाही झालं डॉल्बी मला, मी ओके आहे. सुशीलाबाई म्हणतात ए पोरांनो याला आत घेऊन जा रे, त्याला आरामाची गरज आहे आता. युवराजला आतमध्ये नेल्यानंतर सुशीलाबाई पिंकीचा हात धरतात आणि म्हणतात अय कुठे चाललीस तू. पिंकी म्हणते सासूबाई मला जाऊ द्या धनींकडे. आता सुशीलाबाई तिला खूप बोलतात, एक नंबरची जिद्दी हा तू, तुझ्या नवऱ्यावर हल्ला झाला, सासऱ्यांच्या जीवावर लोक उठलेले तरी पण तुला काही वाटत नाही ग त्याचं. बापूसाहेब म्हणतात अरे जरा समजून सांगा तिला, गावामध्ये दोन फॅक्टऱ्या झाल्या तर काय नुकसान होणार आहे. धनंजय म्हणतो अरे पर्यावरणाची पण काळजी घेणार आहेत ते लोक.
छबीला या सगळ्यांचा खूप राग येत असतो. आता सुशीलाबाई म्हणतात, ह्या एवढ्या मोठ्या बाईला एवढ्या मोठ्या गोष्टी समजून सांगायला पाहिजे का? काय ग ए, तुला डोकं नाहीये का? ही माणसं किती खतरनाक आहे ते तुला माहिती नाही का? ते माणसं काही करू शकतात. तेव्हा पिंकी टोमणा मारते की एवढ्या खतरनाक माणसाकडून कशाला बापूसाहेबांनी कर्ज घेतलं? मग काय हो, कशाला घेतले पैसे तुम्ही बापूसाहेब? पण बापूसाहेब काही उत्तर देता का? लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए पोरी, मी तुला काय विचारते, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे ना आधी. तुझं काय चाललंय? सगळं आपलं तुझंच खरं तुझंच खरं, सगळं तुलाच कळतं का ग? तुझं काही चुकलंच नाही का? तूच बरोबर असती सगळ्यात नाही का? छबी ओरडते आणि म्हणते, पुरे करा आता, किती बोलणार आहात या पिंकीला? एवढ्यात तिथे संग्राम आलेला असतो. तेव्हा ही छबी त्याच्यावर आरोप करते, ज्यांनी युवराजवर हल्ला घडवून आणलाय ना त्याला विचारा ना सगळेजण. हा हा संग्राम यानेच केलंय हे सगळं. संग्राम म्हणतो, ए छबी, काही पण काय बरळतेस ग? अगं मला कशाला विचारताय तुम्ही? तुमच्या बापाच्या कर्माची फळं आहे, विचारा त्या धोंडे पाटलांना तुमच्या, त्यांनी काय केलं ते. डॉल्बी म्हणतो, नाही नाही, माझा तर विश्वास आहे या संग्रामचा आणि सुरेखा मावशीचाच हात आहे या समद्यामध्ये. लगेच संग्राम म्हणतो, ए डॉल्ब्या, तुझ्या कानाखाली जाळ काढी ना मी. डॉल्बी म्हणतो, ओरडू नकोस माझ्यावर, मी सगळं ऐकलंय. मी जेव्हा घरी आलो ना तेव्हा मोठ्या मोठ्याने हसत होते तुम्ही सगळेजण. लगेच ही चित्रामध्ये तोंड मारते, अरे नाही नाही भाऊजी, ते आम्ही जरा जोक झाला ना म्हणून हसत होतो. लगेच सत्या म्हणतो, तुला मध्ये मध्ये बोलायची काही गरज आहे का ग चित्रा? यांची यांचीच वादावादी सुरू आहे. तो युवराज बिचारा पडला एकटा खोलीमध्ये. आता लगेच ही ओरडते सुरेखा म्हणते, काय लावलंय तुम्ही सगळ्यांनी? हल्ला हल्ला हल्ला, काही आहे का तुमच्याकडे सबूत? माझ्या संग्रामने केलंय हे सगळं? असतील ना सबूत तर आणून दाखवा मला. शांत बसा जरा, केवढ्या ना आरडाओरडा करताय. आता छबी म्हणते, का नाही ओरडणार आम्ही? माझ्या जे भावाच्या जीवाचा प्रश्न आहे त्यामुळे आम्ही बोलणारच. लगेच सुरेखा म्हणते, वा ग वा, फारच पुळका आलाय ग तुला तुझ्या भावाचा. आली मोठी भावाची लाडकी बहीण ती. जे काही हे घडतंय ना तुमच्या या पिंकीमुळे घडतंय, तिला आधी आवरा, उगाच आमच्या नावाने बोंबा मारता ते. आता चल रे संग्राम, यांच्या तोंडी तोंडी लागण्यात काही अर्थ नाहीये. छबी म्हणते, जा जा जा, आम्हाला पण माहिती तुम्ही कशा आहात ते. आता संग्राम आणि सुरेखा आत गेलेत. या बापूसाहेबांना कोणाचे तरी मेसेजेस येत असतात आणि ते सारखे असे वळून वळून बघत असतात आणि पिंकी त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवून असते आणि सुशीलाबाई तिच्यावर. सुशीलाबाई आता लगेच बापूसाहेबांना म्हणता, हे बघा साहेब, तुम्ही सोडा सगळं हे, या पोरीला ना आधी वटणीवर आणा, त्या सुरेखाला मी पाहिल, पण हे पोरी तुला सांगितलं ना त्यांनी सह्या करायच्या म्हणजे करायच्या. बापूसाहेब म्हणत असतात, हे बघा छबीताई, हल्ला संग्रामनं नाही केलेला, त्या उद्योजकांपैकीच कोणीतरी केलेला आहे आणि या सरपंचबाई नेहमीच हट्ट करतात आणि काहीतरी असं आम्हाला भोगावं लागतं. त्या डॉल्बीच्या बाबतीत काय घडलं माहिती आहे ना तुम्हाला? छबी म्हणते, ओ बापूसाहेब, तिला कशाला बोलताय, घडलेल्या प्रसंगाला तुम्हीच जबाबदार आहात. सुशीलाबाई म्हणतात, वा गवा छबे, चांगले पांग फेडतेस तुझ्या बापाचे, या पोरीसाठी तू आम्हाला दोष देतीयस का? तेव्हा ही छबी म्हणते, या पोरीने म्हणजे पिंकीनेच बापूसाहेबांचे सगळे दोष मागे घेतलेले आहेत, सगळे आरोप मागे घेतलेले आहेत, म्हणूनच बापूसाहेब तुझ्या समोर उभे आहेत. आता यांचं बोलणं सुरू असताना हे बापूसाहेब मात्र मेसेजमध्ये मग्न आहेत. आता या सुशीलाबाई म्हणतात, या पोरीचं गुणगान गायची काही गरज नाहीये तुला छबे. आता पिंकी बापूसाहेबांच्या जवळ जाते आणि म्हणते, बापूसाहेब तुम्ही मला काय बोललात ते सांगू का सासूबाईंना? सासूबाईंना वाटते की मी जबाबदार आहे, उघडू का मी तोंड, काय होईल माहिती आहे ना तुम्हाला काय मी बोलले तर. आता लगेच सुशीलाबाई म्हणते काय गे धमकी देते का? नाही काय सांगणार आहे तू की साहेबांनी तुझा जीव घ्यायचा प्रयत्न केला हेच बोलणार आहे ना तू, धमकी देते का ग? आता तेवढ्यात या बापूसाहेबांचा फोन खाली पडतो आणि पिंकी तो फोन उचलून देते आणि बापूसाहेबांच्या हातात ठेवताना म्हणते बापूसाहेब या आधी पण धनींना दोनदा मारायची ऑर्डर तुम्ही काढली होती, सांगू का सासूबाईंना? आता बापूसाहेब लगे ऐकून ना नाही ऐकल्यासारखं करतात पिंकीला. सुशीलाबाई म्हणतात ए पोरी काय ग तुझं, अगं राहू केतू सारखी ना माझ्या राशीला चिटकून बसलीये तू, साहेब जे बोलताय ना ते गपचूप कर आणि तुला जर हे करायचं नसेल ना तर इथून तोंड काळं कर, निघून जा इथून. तू या घरातून गेली ना की मी दिवाळी साजरी करल दिवाळी. तू या घरात आली आहे ना तेव्हापासून आमच्या घराचे वाशे फिरलेत वाशे. आता छबीला फार राग येतो आणि म्हणतो काय म्हणलीस गं आई तू, या घराचे वासे फिरले का पिंकीमुळे? अगं ती आहे ना म्हणूनच हे घर टिकून आहे बरं का आई. ठीक आहे तुला बघायचं आहे का घराचे वासे फिरणं कसे असतात? ठीक आहे ठीक आहे नकोय ना तुम्हाला पिंकी या घरात, मी आत्ताच्या आत्ता पिंकीला आणि युवराजला या घरातून निघून जायला सांगते. आता सगळेजण छबीकडे बघायला लागतात. छबी म्हणते पिंकी चल आता इथून. पिंकी काही बोलणार तेवढ्यात छबी म्हणते बस हा आता पिंकी, तू एक शब्दही बोलायचं नाहीये युवराजने आणि तू या घरात एक क्षणभरही थांबायचं नाहीये. किती राब राब राबतेस ग तू आणि हे सगळे लोक कृतज्ञसारखे वागतात तुझ्याशी. या लोकांना तुमची किंमत नाहीये, ते काही नाही, आता मीच तुमचं सामान पॅक करते आणि तुम्हाला घराच्या बाहेर काढते. आता ही सुशीलाबाई पाहायला लागते पिंकीकडे. छबी पिंकीचं आणि युवराजचं सामान एका बॅगमध्ये भरत असते आणि खूप बडबड करत असते. तुला सांगितलं ना पिंकी, या घरात राहायचं नाही, या घरात माणसं नाही राक्षस राहतात, अगं कधीही हे लोक तुमची घास घेऊ शकतात. पिंकी म्हणते समजून घ्यायला हवं ना, आपली माणसं आहेत छबीताई. छबी म्हणते अगं किती समजून घेणार आहेस तू यांना, अगं ते तुझा जीव घ्यायला निघाले होते आणि काय रे युवराज तूच म्हणतोस ना की तुला हे राजकारण नकोय, हे सगळं नकोय, मग जा हिला घेऊन इथून लांब. नाही मला मान्य आहे, मी तुम्हाला आधी थांबवत होते, पण आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही जा, तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही राहायचं टेन्शन घेऊ नका, माझी मैत्रीण आहे, तिचं घर खूप मोठं आहे, ती दोन खोल्या देईल तुम्हाला राहायला, आणि पिंकी तुला पगार आहे, तू पगार देऊ शकतेस, भाडं देऊ शकतेस, मी येईल सुरुवातीला, सगळं सेटल करून देईल मी. ही स्वार्थी माणसं ना तुमचा गळा कापतील, बाकीचं सामान मी नंतर पाठवेल, तुम्ही निघा आता. छबी बॅग घेऊन आपटते आता सुशीलाबाईंच्या समोर. हे बापूसाहेब म्हणत असतात ओ सुशीला देवी आओ त्या छबीला समजवा, युवराज आणि पिंकी घरी नसले तर काय होईल माहिती आहे तुम्हाला, काय बोलल्या तुम्ही त्या पिंकीला. सुशीलाबाई छबीला म्हणतात वेड लागलं का तुला छबे, युवराजला या अवस्थेत घराच्या बाहेर काढशील का तू? छबी म्हणते का ग काय झालं, तुला तेच पाहिजे होतं ना, जाताय ना ते घराच्या बाहेर, जाऊ दे ना आता कशाला अडवती तू. सुशीलाबाई म्हणतात मला युवराज नकोय घराच्या बाहेर जायला, मला फक्त ती पोरगी घराच्या बाहेर जायला हवी आहे. पिंकी युवराजला म्हणते तुम्ही समजवा ना छबीताईंना. युवराज म्हणतो आम्हाला चला बाहेर घेऊन, आम्ही बोलतो सगळ्यांशी. आता पिंकी युवराजला घेऊन जाते हॉलमध्ये. इकडे सुशीलाबाई वाद घालत असतात छबीशी. युवराज येतो बाहेर आणि म्हणतो काय लावलाय तुम्ही सगळ्यांनी हा तमाशा. पुन्हा सुशीलाबाई पिंकीलाच म्हणतात बघ माझ्या पोराला किती लागलंय, तरी पण माझ्या पोराला बाहेर घेऊन चालली तू, किती छळते ग, काही कळतं का नाही तुला. युवराज म्हणतो त्यांनी नाही आणलेलं आम्हाला, आम्हीच सांगितलं त्यांना आणायला इकडे.
आणि नाही साहेब, तुम्हाला कितीदा सांगितलंय मी की आमच्या बायकोबद्दल काही बोलू नका, आम्ही खपवून घेणार नाही म्हणून. पिंकी म्हणते शांत व्हा धनी. छबी म्हणते ते काही नाही, तुम्ही दोघांनी इथून निघून जायचं म्हणजे जायचं. मला पण बघायचंय तुम्ही या घरातून बाहेर गेल्यावर हे लोक कसे राहतात, मग हे सुखी होतील ना, होऊ देत की यांना सुखी, मी पण हे घर सोडून जाणार आहे तुम्ही गेल्यावर. डॉल्बी म्हणतो हे काय बोलताय छबीताई तुम्ही, आम्ही नाही राहू शकत तुम्हा कोणाशिवाय. छबी म्हणते अरे डॉल्बी, आपल्या स्वार्थासाठी या दोघांचा किती बळी घेणार आहोत आपण अजून. तेव्हा हा सत्या म्हणतो अगं हो बरोबर आहे तुझं, पण आपण नाही राहू शकत यांच्याशिवाय. आता युवराज म्हणतो हे बघा ताईसाहेब, आम्हाला ना सध्या नाही जाता येणार. छबी काही बोलणार तेवढ्यात युवराज म्हणतो थांबा, ऐकून घ्या माझं ताईसाहेब, हे घर सोडून जायचा निर्णय आम्ही आत्ता घेऊ शकतो, पण सध्या आमच्या कारभारणीची जबाबदारी आहे आमच्यावर, त्यांचं मन सांभाळणं आमचं कर्तव्य आहे आणि घरातली परिस्थिती अशी आहे की आम्ही घर सोडून नाही जाऊ शकत. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण आता पुढे आपण पाहणार आहोत या सुरेखानं बॉम्बच टाकलाय या बापूसाहेबांवर. बापूसाहेब लाडात आलेले असतात सुरेखाजवळ. सुरेखा म्हणते मला पटवून द्या, तुमचं माझ्यावर खूप प्रेम येते. बापूसाहेब म्हणतात आम्ही काय करू मग. आता ही सुरेखा म्हणते चला बाहेर सांगते तुम्हाला. बाहेर आणते सगळ्यांना आणि म्हणते या सुशीलाला घटस्फोट द्या. सुशीलाबाई आता ब्लॅक अँड व्हाईट झाल्या आहेत हे सगळं ऐकून, आणि सुरेखा मजा बघतीये. काय वाटतं प्रेक्षकांना तुम्हाला, बापूसाहेब पंधरा कोटीसाठी सुशीलाबाईंना घटस्फोट देतील का? पिंकी हे होऊ देईल का? हे बघणं पुढे इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण या यांच्या घरामध्ये तमाशे मात्र भारी चालू आहेत, बघायला मज्जा येते. काय वाटतं तुम्हाला कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो. धन्यवाद.